आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
लक्षवेधी शेगाव जिल्हापरिषद गटातील कोसारी कुंभारी गणातून पंचायत समिती निवडणुकीच्या आखाड्यात युवा नेते अभिजित सूर्यवंशी व माणिक जाधव यांची भूमिका ठरणार निर्णायक. विद्यमान कुंभारी ग्रामपंचायत सदस्या सौ अतुलाताई सूर्यवंशी यांनी पंचायत समिती लढवावी, काँग्रेस कार्यकर्त्यांची मागणी. जत तालुक्यातील लक्षवेधी म्हणून ओळख असलेल्या शेगाव जिल्हा परिषद गटाच्या कोसारी कुंभारी गणाचे आरक्षण सर्वसाधारण प्रभागातील महिलेकरिता आरक्षित असून या शेगाव जिल्हा परिषद गटात नेहमी काँग्रेसचे वर्चस्व राहण्याची परंपरा आहे. अलीकडच्या काही वर्षात जरी हा मतदारसंघ भाजपाच्या वाट्याला आला असला तरी काँग्रेसप्रेमींची संख्याही तेवढीच मोठी आहे. कोसारी कुंभारी या पंचायत समिती गणातून यावेळी युवकांचे नेतृत्व करणारे माश्री अभिजित सूर्यवंशी तथा श्री माणिक जाधव या युवा नेत्यांची भूमिका मतनिर्णायक ठरणार असून शेगाव जिल्हा परिषद गट तथा पंचायत समिती गणातून या दोन युवा नेत्यांच्या भूमिकेकडे सर्वांचेच लक्ष वेधून घेतले आहे. श्री अभिजित सूर्यवंशी याच्या धर्मपत्नी सौ अतुलाताई सूर्यवंशी या कुंभारी ग्रामपंचायतीच्या विद्यमान सदस्य असून अटीतटीच्या ग्रामपंचायत निवडणुकीत त्यांनी विजयश्री खेचून आणला आहे. एक उच्च विद्याविभूषित म्हणून तथा राजकारणाचा आणि प्रशासकीय कामाचा अनुभव पाहता कोसारे कुंभारी गणातून त्यांनी निवडणूक लढवावी अशी येथील काँग्रेस कार्यकर्त्यांची सर्व स्तरातून मागणी होत आहे. अर्थातच काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ मात्र याबाबतीत काय निर्णय घेतील यावरच येथील राजकीय समीकरणे वेगवान होणार असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.